सव्वीस जानेवारीला पूर्ण एक वर्ष आमच्या मराठा समाजाची फसवणूक केलेली एक वर्ष पूर्ण होते सगळे स्वराच्या अंमलबजावणीच्या बाबत आणि आठ नऊ मागण्यांच्या बाबत त्यामुळं पंचवीस जानेवारीला दोन हजार पंचवीसला ला अंतरवादी इथं आमरण उपोषणाला मी बसणारे इथं कठोर आमरण उपोषण होणारे मराठा समाजाला आणि सरकारलाही माझी विनंती आहे पंचवीस जानेवारीच्या आत तशा तर सगळ्या मागण्या तुम्ही अधिवेशनातच पूर्ण करा पण पंचवीस जानेवारीच्या आत सॉरी पंचवीस जानेवारीच्या आत दोन हजार पंचवीस याच्या आत सगळ्याची सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा रस्ता सरकारला इतके वाईट वाटल की इतका स्वच्छतापेय इतकं भयंकर आंदोलन इतक्या प्रमाणात हेतृकी ना मराठा समाज रस्त्यावरती पुन्हा आला तुमचे बघताना सुद्धा डोळे फटतील डोळे फाटतील एवढ्या ताकतेनं मराठा समाज राज्यात आंतरवादीत येणार आणि राज्यभरातल्या मराठा समाजाला आता माझी नाही तुम्ही आत्तापर्यंत जी एकजूट दाखवली ती एकजूट तुम्ही पुन्हा एकदा पंचवीस तारखेला आंतरवादीत दाखवा घराघरातल्या मराठ्यांनी आंतरवादीकडे येते राज्यभरात एकाही मराठी पंचवीस जानेवारीला घरी थांबायचं नाही नोकरदार मराठा असेल व्यावसायिक मराठा असेल कर्मचारी मराठा असेल शिक्षक असतील डॉक्टर असतील वकील असतील उद्योजक असतील व्यावसायिक असतील कंपन्यामध्ये कामाला असतील कर्मचारी पोर असतील तिथं कंपन्यात नोकऱ्याला असतील शेतकरी मराठा असेल शेत मजूर मराठा असेल या सगळ्या मराठ्यांनी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अंतरवादी गाठायची आंतरवादी पुन्हा एकदा तुफान तापतीनं एकत्र मराठ्यांनी यायचं सरकारकडून आपल्याला आपल्या लेकरासाठी आरक्षण आहे कारण फरते आहेत ॲडमिशन आहेत पोरांच्या हाल व्हायला नको पुर। कारण तुम्ही त्या एकदुटी आत्तापर्यंत दाखवल्या या एकदुटीला मराठ्यांच्या या जगात तोर तो नको इतक्या तातकेनं आपण एकत्र आलो एकदा पुन्हा जोडून येऊ नये एकदा पुन्हा शक्ती दाखवा पंचवीस जानेवारीला सगळ्यांनी अंतरवाली द्यायचं ज्याला उपोषणला बसायचं ते बसा कोणाला बंद असणार नाही ज्याला नाही बसायचं ते बसू नका पण अंतरवाली की पंचवीस जानेवारी आता डोक्यात फिट करा स्वतः सगळ्यांना मोबाईल चालवायचा सोशल मीडिया चालवायचा स्वतः कोस्ट करायला सुरू करायचा पंचवीस जानेवारी चलो अंतरवाली इतकी ताकद दाखवा तुम्ही जे आतापर्यंत ताकद दाखवली कारण काही चेहरे मराठा बांधवांना सांगतो तुम्हाला आता दिसणार नाही कारण जे आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या एकजुटीवरती राजकारणाचा फायदा उचलायला आपल्याकडे आली होती ते चेहरे तुम्हाला दिसणार नाहीत कारण त्याचा स्वार्थ वेगळा होता आणि गोर गरीब मराठ्यांचा माझा स्वार्थ ही गरीब करणं घेऊ त्याच्यामुळं हे आंदोलन गरीब मराठ्यांनी <Cucks> हातात घ्यायचे मराठा समाजाला या माध्यमातून काम सांगतो सगळ्यांनी आंतरवादीकडे यायचं दुसरं काम महाराष्ट्रभर आपण आपल्या गावात आपण स्वतःच बैठका घ्यायच आपलं गाव आपणच बैठक घ्यायची माझं गाव माझी आहे या पद्धतीनं मराठा सेवकानं राज्यभरातल्या एक प्रचंड मोठं नेटवर्क उभा करायचं आणि ताकदीनं आपण आपल्या गावात सगळ्यांनी गावात आपण आपल्या गावात बैठका घ्यायला सुरुवात करायची आपणच आपलं गाव सगळ्यांनी डेव्हलप करायचं आपण आपल्या गावात घराघरात जायचं तिसरं काम पत्रिका छापायची आणि या पत्रिका आपण घराघरापर्यंत आपण आपल्या घरोघरी नेऊन मूळ वाटी दिल्यासारखं द्यायचं प्रत्येक मराठा समाजाच्या घरात ही पत्रिका गेली पाहिजे पत्रिका छापायची आणि त्याला अंतरवालीचं आम्हाला समाजात पाठिंबा देण्यासाठी सर्व उपाय मराठा समाजाचा आपण आपल्या गावातले जेवढे वान आहेत चौथं आपले जेवढे वान आहेत गावात मोटरसायकल असेल फोर व्हीलर असेल रिक्षा असेल ट्रक असेल टेम्पो असेल ट्रॅक्टर असेल पिकअप असेल टेम्पो असेल जे काय वाहन असेल जीप असतील आपले जे रिक्षे आहेत आपले सगळे वाहन पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला गावात न राहता ते अंतरानीत दिसले पाहिजे मोठमोठ झाल्या पंचवीस जानेवारी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला सगळे वाहन आपले अंतरवाली दिसले पाहिजे पाचवं काम पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस लग्नाची तारीख धरून ही विनंती मिळणार नाही लग्नाची तारीख जर कोणाची असेल तर ती मागं पुढं करा हात जोडून विनंती आहे सर पंचवीस तारीखेला कारण ते हडबड खूप कारण सगळा मराठा समाज हा आंतरवालीकडे आहे पुन्हा एकदा मराठ्यांची लाट उचलणार या पुन्हा एकदा ना <सथी> <तुसान> <सथी> त्या प्राप्तीने गरीब मराठा एक दिवशी ताकद दाखवून आता उचलणारे इतकं भयंकर भगोवादळ पुन्हा एकदा त्या राज्यात उचलणार आहे तुम्हाला पाहुणाऱ्या वेळेला जायला कारण प्रत्येक नोकरदार वर्ग माणूस सुद्धा त्या दिवशी आंतरवाडीकडे येणार आणि इथं पंचवीस ऑगस्टला सॉरी पंचवीस जानेवारीला हे अमरण उपश्रम माझं सुरू होणार आहे

मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य करा नसता तुम्ही सरकार जरी असाल तरी गरीब मराठा समाज सरकारला भारी वाढणार तुम्हाला गुडघे आम्ही टेकायला लावणार आम्हाला खोडवून घेऊ नका आमच्या शब्दावर पाय देऊ नका की देवेंद्र फडणवीस साहेबांना शिंदे साहेबांना आजी दादांना विनंती की मराठ्यांच्या कुणाकुणा विनंती धरून त्यांना त्रास द्यायचा त्यांच्याविषयी आता द्वेष सोडून द्या आम्ही तोपर्यंत तुमच्याशी गोडीनाच बोलणार आहे आतापर्यंत आम्ही एक ग्रही शब्द तुमच्या विरोधात काढलेला नाही आणि काढणार पण नाही पण जर तुम्ही पंचवीस जानेवारीचं आता आरक्षण नाही दिलं तर आमचा तुमच्या विषयीचा जी अपेक्षा आहे त्या भंग तुम्ही केल्या आमच्या ज्या तुमच्या कुणा आहेत त्या तुम्ही आमच्या पाण्यात डुबवल्या तुम्ही मराठा समाजाची बेमानी केली मराठा समाजाला तुम्ही धोका दिला आम्ही मात्र मग तुम्हाला सोडणार नाही हे तुम्हाला जाहीरपणानं सांग पंचवीस जानेवारीपर्यंत तुम्हाला आता सूट आहे तोपर्यंत तुम्हाला दोन महिन्याचा वेळ दिलाय कारण डिसेंबर पण आहे आणि जानेवारी पर्यंत या दोन महिन्याच्या काळात तुम्ही आमचे पूर्ण प्रश्न तडीच लावायचे आम्ही ऐकून घेणार नाही त्यानंतर तुमची मध्यस्थी ऐकून घेणार नाहीत आणि तुमचं काहीही ऐकून घेणार नाही आणि दुसरं कारण मराठा समाजासाठी सांगतो पंचवीस जानेवारी धरण्याचं कारण शेवटचं सांगतो पंचवीस जानेवारी धरण्याचं कारण सव्वीस जानेवारीला एक वर्ष पूर्ण होत आहे आपल्या सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश दिलेला अधिसूचना दिलेली त्याची अंमलबजावणी केली नाही गॅजेट लागू करून म्हणलेले तेही केले नाही सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ मराठा आणि कुणबी एक हाही अध्यादेश पारित केलेला नाही एक वर्ष पूर्ण होत आहे सव्वीस जानेवारीला म्हणून आपण पंचवीस जानेवारीला सुरू करतोय अमरो उपोषण आणि मराठा समाजाचं सुद्धा काम आहे राज्यातल्या मराठा समाजालाही सांगतो पंचवीस जानेवारीच्या सगळे कामं उरकून घ्या तोटत काही काम ठेवू नका तितक्या दिवस असायची वेळी नकाच मराठा समाज आपण बसायचं त्यातल्या दोन गोष्टी चांगल्या करायच्या तेवढ्या सांगतो आणि मी थांबतो पहिले की कामं सगळे उकून घ्या अमरन उपोषणाला बसा नका बसतो पण ज्यांना ज्यांना इथं बसायचं बसून राहायचं त्यांनी मुंबई सारख्या तयारीने आपण आपलंच सरपंच हे पंच सगळं भाजी बाकी तिथं घेऊन यायचं इदच करायचं इथं खायचं इथंच झोपायचं आरक्षण घेऊ तुम्ही खायचं वापस जायचंच नाही त्यामुळं काम सगळं उपलब्ध घ्या लोकोशा नसला तरी चालत तुम्ही इथं बसून सुद्धा पाठिंबा देऊ शकता आपलं सगळं साहित्य घेऊन मराठा समाजाला राज्यातल्या सांगा इथं आम्हाला लोकोशी सुरू आहे त्यामुळं तुमचं इथं राहणार आहे ते माणसं राहणार आहे काय सुरू होती त्यांच्यासाठी आपलं सगळ्या वस्तू पाण्याच्या जेवणाच्या सगळ्या हातरायच्या पांघरायच्या सगळ्या काही जण गाडीतून झोपतील काही जर जागा मिळाली तर इकडे झोपतील त्यामुळे सगळ्या वस्तू घेऊन कोणी हॉटेलवर चा जायचं नाही पुढे हॉटेला लोक जायचं नाही किती श्रीमंत असला आणि कितीही गरीब असला कुठं हॉटेलावर झोपायला जायचं नाही जेवायला पण जायचं नाही त्या पण घ्यायला कारण गोर गिरिबाच्या लढ्यात सामील होतो श्रीमंत गेला इकडे झोपायला गरीब गेला इकडे झोपायला कुठं हातमायचं नाही जेवायला जायचं नाही का नाही प्रत्येक भाकरी इथं खायच्या नाही तर यात घेऊन नाही तर स्वतःच करायचं एकजुटी नाही दमधारायची ताकद तर उपोषण का नाही तर करू नका आणि घरच्यांच्या विरोधात जाऊन येताना उपोषण करू नका घरच्यांचा जर विरोध असेल तर अजिबात विरोधात जाऊन करायचा मी एकदा कंभीर मी मरायला तयार आणि मराठा समाजाला शेवट सांगू तुम्ही खूप एकजोग दाखवली तुमच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत प्रत्येक मराठा समाज असं वाटतंय हेच करून आता काहीतरी आपल्या लेकरांचं करू शकतो तुमच्या अपेक्षा मी कधीच भंग होऊ देणार नाही तुमच्याशी गबदारी करणार नाही कधी मॅनेज होणार नाही कधी फुटणार नाही हे शब्द आहे माझा तुम्हाला की हब जरून विनंती की तुमच्या अपेक्षा ज्या माझ्याकडे त्यांनी पूर्ण करणार आहे मी कधी आटणार नाही एखाद्या वेळेस असंही होऊ शकते की या उपोषणा मला आता होत नाही किती उपोषणा करावं मी काल दौरी करून आलो तर मला चार दिवस आराम करायला लागला चला मिळाला माझे लय हाले माझ्या लय भेटणार माझा याच्यात शेवटही होऊ शकतो पण माझा मराठा समाज सांभाळा काही झालं तरी मी हटणार नाही माझ्या समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही काळजी करू नका एखादी शंभर टक्के मलाही असं वाटतं की मला आता शेरी साथ नाही पाहिजे आता दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस उपोषित होतो आता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझे खूप हाल होणार आहेत कारण मला आता तो काहीत नाही बसतंय पहिला पायऱ्या करायचं असल्या तरी मला खाली वर घरायला समाजाला त्यामुळे माझे प्रचंड शरीरात वेदना नाही एखादीच माझा शेवट द होऊ शकतोय मी माझा शेवट झाला तरी हरकत नाही माझ्या कुटुंबालाही सांगतो समाजालाही सांगतो कुणी घसू नका कुटुंबाला पण सांगतो या समाजासाठी तुम्ही मी नसलो मी तरी तुम्ही योगदान द्या माझ्या समाजालाही सांगतो तुम्ही समाजासाठी आपल्या लेकरांसाठी सगळे लढा तो लढा कधीही बंद पडू देऊ नका आपल्या मराठा समाजाला कायमचं आयुष्याचं मिळाल्याशिवाय हा लढा बंद पडू द्यायचा नाही हे माझी समाजाला हजून विनंती आणि दुसरं एक माझा शेवट जरी झाला तरी चालत मी शेवट करायला तयार पण मी मात्र ज्ञाने देऊन ठेवण्याची लक्षात तुन ठेवणार नाही मात्र मराठींनी अजून तुमच्या पायावर जर निर्णय पंचवीस जानेवारीला घरातले सगळे मराठी नंतरवाली की माझी सगळ्यांना खालजी मिळून की सगळे कामं धंदे बंद ठेवा त्याच्या एक एक गुण योजकाम ठेवा आपल्याला काय प्रयत्न करणार आपल्या समाजाचं कल्याण सगळे मराठी राज्यातले काना कोपऱ्यातले मुंबई असन कोकण असन खान्देश आसन विदर्भ मराठवाडा मुंबई पुणे शहरातले सगळे व्यावसायिक मराठी नोकरदार कर्मचारी मराठ्यांनी सगळे ज्ञान सरवालीकडे शेतकरी मराठ्यांनी सगळे कामं बंद ठेवा कारण माझ्या मराठ्यांच्या लेकरांसाठी एकजूट होतीनं आंतरवाली द्या पंचवीस जानेवारीला आणि आपण आपल्या गावात बैठका उद्यापासून सुरू करा तालुका भर करा जिल्हा भर करा राज्यभर जितकं फिरता येईल तितकं करा यावेळेस मराठा समाजाच्या बैठकाची दौऱ्याची फिरण्याची लोकांच्या घराभर जाण्याची मराठा सेवकाच्या खांद्यावरती एवढे जबाबदारी कारण मला फिरण्याचा त्रास सहन होत नाही मला या उपोषणापर्यंत जर मी आराम केला तर जास्त दिवस मी उपोषण करू शकतो आणि माझ्या समाजाला न्याय देऊ शकतो शेवटी शेवटी पुन्हा सांगतो एकदा मात्र गावात मराठा ठेवू नका पंचवीस टाकेला घराघरातले मराठे घरी राहू नका पंचवीस जानेवारीला सगळे की सगळे राज्यातले कानाकोपऱ्यातले माझे मायबाप मराठे एकरा बाळासह अंतरालिके आहेत शेवट झाला तरी चालेल पण मी मराठीना आरक्षण दिल्याशिवाय आणि सरकारला वाटतो लक्ष हटणार नाही शेवटी मराठ्यांचं वादळ एकदा पुन्हा उसळा भगव वादळ या राज्यात पुन्हा उसळलं पाहिजे इतक्या ताकदीनं मराठी सरकार नाही तर मराठा सरकार पेक्षा मोठा आहे पुन्हा एकदा मराठी न धन्यवाद तुम्हाला काही एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला आत्ता साथ मागने आहे, त्या त्या आता तुमच्या ज्या सात मागण्या आहेत त्यामध्ये तुम्ही स्वतःच म्हटलं होतं की ईडब्ल्यू एस नावाचं पिल्लू सरकारनं सोडलं आणि ईडब्ल्यू एस हे मराठाला आरक्षणाचा लाभ होत नाही अशा अनुषंगानं आपलं वक्तव्य होतं आणि त्यावरनं आपल्याला ईडब्ल्यू एसचे मारे करी असं देखील म्हटलं गेलं आणि आता सात मागण्यात तुम्ही पुन्हा म्हणताय की ईडब्ल्यू एस द्या सदारांनी हे आज नाही मी पुढीलपासूनच सांगतो सगळ्यात महत्वाचं आरक्षण हे ओबीसीतलं बाजू नकोच हे नको ते पण नको पहिल्यापासून म्हणलं पण तुम्ही ते आम्हाला सरसकट कुणबी देत नाहीये आम्हाला दिलं कोणतीच गरज नाही कारण ते केंद्रापर्यंत देणबीच आता तुम्ही काय केलंय एसीबीसी दिले सरकारनं कि राज्यापूर आमच्या पोरांचे त्याचा हार व्हायला लागतो तुम्ही ईडब्ल्यू रद्द केल्यामुळे ही पोरांची मागणी आपल्याला ईडब्ल्यूच पाहिजे ही पोरांची मागणी घेऊन मी मागणी केली पीडब्ल्यू दाब कारण तुम्ही आम्हाला ओबीसीचं आमचं कुंडिचं दिलं जे आमच्या हक्काच ते आमचा हक्क आहे आम्ही ओबीसीतून नाही मागत ओबीसी कस येत आम्ही आमचे फक्त अंमलबजावणी करायची अठराशे एक्क्याऐंशी चौऱ्याऐंशी पासून आम्ही ते द्या म्हणू मग आता हे वेळेपर्यंत पोरांचा mm -hmm. तोटा व्हायला लागला सरकार मधून कारण त्यांनी दिल्यामुळे पीडब्ल्यू रद्द झालं यांनी दिलं नसतं ते रद्द झालं नसतं चूक सरकारची त्यांना आम्ही त्यांनाच दुरुस्त करायचे बाकी काय असं आहे की त्यामुळे मागच्या जा ज्या भरती झाल्या त्यात मराठा समाजाला ईडब्ल्यू एस चा लाभ झाला नाही आणि मेरिट हाय गेलं याला दोषी जबाबदार कोण आहे मग सरकार द्यायचं कुणी सांगितलं तुम्हाला द्यायचंच नव्हतं सांगितलं कुणी लाभला आमचा आम्ही बोलतो तुम्हाला कुंबिया जे कुंबी म्हणजे आम्ही मराठा समाज आहोत सगळं शेतकरी सगळं शेतकरी म्हणजे कुंडी पुढील आढावा शब्द आला कुंडी सुधारले शब्द शेतकरी आला आम्ही सगळे शेतकरी आम्हाला काय लाज असायचं कारण नाही आमच्या म्हणून आमचा हक्कच द्या आम्हाला जर ते दिलं <फेणारीवें> ते क्रमांक तुप जात म्हणून बाकीच्या घातल्या मराठ्यांची घालता येतील जात उपजात म्हणून कस्तम जात म्हणून तुम्ही ती घालत नाही मग आम्हाला हे बाह्य जे म्हणते ते ज्ञान देण्याच सांभाळायला लागतं पुढं डब्ल्यू बीडब्ल्यूएस तुम्ही राज्यापासून केंद्रापर्यंत आमचे पोर अधिकारी म्हणते ना हे म्हणणं सरकार सरकार दोषी आहे की तुम्ही असं की मागच्या सरकार तेच मुख्यमंत्री फक्त आडपुल पाडून त्याच ठिकाणी आहेत तुमचंही आंदोलन अंतर्वादी त्याच ठिकाणी बोलत आहे तुम्हाला मागच्या सरकारने नाही दिलं म्हणून ह्या सरकारने जे भरती आहे त्याच गोष्टी आहे तुम्हाला का अपेक्षा वाटते की आता हे आपली मागणी मान्य ते बघा माग पण तेच होतं आता पण तेच आहे नवं सरकार आलेलं नाही अनार पलटून सगळे तेच आहे पहिले तेच चालत होते आता हे तेच चालत आहे हा तेच बदल नाही परंतु त्यांना जशी संधी दिली होती तसं हे नवीन सरकार आहे म्हणजे आता ते नवीन झालेले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बदल झालेला त्यांच्यातला त्यांनाही संधी दिली पाहिजे त्यांना दिली ना मग यांना का संधी नाही म्हणून आम्ही दोन महिन्याचा वेळ त्यांना मध्ये दिला त्या दोन महिन्याच्या कालावं आणि मराठा समाजाचं कल्याण करावं मराठा समाजाची नाराजी घेण्याचा प्रयत्न असं की जे सरकार निवडणुकीच्या काळात झुकलं नाही ते आता कुठल्याही निवडणुका नसताना झुकेल असं आपल्याला काय पंचवीस ताई पूर्वी तेच होते आम्हाला काय वाटत नाही आम्हाला काय वाटत नाही तेच होते आता पण तेच हा दुसरे कोणी असते असं तसं वाटलं असतं आता काय होईल

मराठीशी असतात कोणाची मराठी मनभर म्हणून एखाद्या आमदार मराठी मतदान नाही केलं त्या गर एखाद्या ज्या मराठीने मतदान केलं ज्या कचरा धरून बाहेर काढते ना तो अरे कसं कल्याण आमच्या वाडायचं पडण्याला असूनही बोडलं लोकांनी मतदान घेतलंच ना असं कसं तर होऊ शकतो मराठ्यांचा रोज त्यांनी अंगावर नाही गेला त्यांनी जर घेतला मग त्यांना कळ उडं काय तर तुमची फडणवीसांविषयीची काय भूमिका आहे कारण का फडणवीस आता मुख्यमंत्री होते पूर्वी जी होती ती मध्यंतरी होती ती का आता वेगळी त्यांना वेळ दिला त्यांना पण पंचवीस तारखेपर्यंत वेळ दिला एक शब्द बोललो नाही त्यांनाही सुरुवातीला बोललो आताही बोललो नाही सरकार आल्यापासून पंचवीस जानेवारी पर्यंत शब्द काढल्या बेमानी मराठा समाजाबरोबर झाली सामना मराठ्यांचा सरकार सरकारचा की फडणवीसांचा आम्ही आता बोलवला पाहतो आता का नसायला पाहिजे त्यांच्याकडून पण हे पण तेच का नसायला पाहिजे कारण देणारच देणार भांडण धरावं लागत तर नाही सत्यत असणार मागणी करायची असेल कोणाला तरी सरकारकडेच करावी लागेल आणि सरकार कुठं का करायचं करायला आज कि जाहीरपणानं आपल्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सरकारकडे मागणी केली आणि याच्यावरती केलं तातडीनं दखल घेतली मराठ्यांना बेदखल करणार नाही कारण सत्तेवर बसायला त्यामुळे त्यांना हे करावं लागेल त्यांनी जर नाही केलं त्यांना पंचवीस जानेवारी कळत आपण वाईट निर्णय घेतला मराठ्यांना नाही घे तुमचं सुपडा साफ कुणाचा करायचा होता मग आता एवढं सगळं झाल्यावर तुम्ही म्हणताय की यांनी मतदान त्याला केलं त्यांनी येता केलं तर तुम्हाला सुपडा साफ कुणाचा करायचा होता कारण नव्हत यांच पण आमचं नाही केलं असतं कारण दोन्ही म्हणून आमचं मैदानातच नाही सुपडा चपटासा करा मैदाना सुपडा सापडता केला असतो तरी उद्याचा दिवस ना तुम्ही निवडणुकीची घोषणा मागे घेतल्यानंतरच वक्तव्य सुद्धा होत की सुपडाचा आपलंच काय असं करत भांड काय म्हणते ते लढा गेला जायचं तुमचं टाकला पाहिजे ते धंदे मी नाही मी जाहीरच सांगितलं मी कोणाला कधीच पाडा मांडलेलो नाही लोकसभेला नाही मी विधानसभेला स्पष्ट कोणाचंही नाव घेऊन कधी बोललेलं नाही तुम्हाला राज्यात कुणी माणूस टाकलं हे तुला सांगितलं होयला मी माझे शब्द काम असतो कारण मला शब्द बदलू हे वागायचं नाही त्यामुळे मैदानात जर आम्ही असतो तर सोपळा सापच केला पण आम्ही मैदानात नव्हतो समीकरण मिळणार नाही माय जाणतच नाही मग आम्ही पाळण त्याला निवडून असूच शकत नाही हा मात्र माझ्या मराठा समाजाला मी जाहीर सांगितलं होतं ज्याचं काम करायचं त्याचं काम तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाहा ज्याला निवडून आणायचं त्याला आणा मराठा बंधनमुक्त केला होता कोणाच्याही दावणीला मराठा समाज बांधला नाही पण मराठा शिवाय या राज्यामध्ये कोणी येऊ शकत नाही असं एक आमदार म्हणू शकत नाही की मला मराठ्याचं आता पंचवीस तारखेपर्यंत तुम्ही काय करणार आता मी आरामच करावं लागेल कारण दौरा करणार लोकांना भेटणार काय करणार काय तर होणार इतकं कारण इतके नाही असं नाही इतकं सह वेळ करणार सत्य परिस्थिती मी तुमच्यासमोर घातलेली नाही पण मी जितकं समाजाला मानतो ना ही शब्द मी हमीशा म्हणतो तितकंच मी मीडियाच्या सुद्धा मानते कारण खूप लावून आहे आमच्या गोरगरिबाच्या प्रश्नासाठी आपण सुद्धा म्हणून मला खरंच शरीर साथ नाही दोन दिवस जर दौरा केला मला पाच सहा दिवस करायला मला आता चाना समोर नाही बोलायला पाहिजे कारण माझ्या समाजाला मला त्रास झाला खूप दुःख होतं माझ्या समाजाला त्रास झाला की मला येले दुःख मी शक्यतो माझ्या वेदना मी मीडियासमोर जास्त दाखवत पाहिजे पण गेलो ना माझं इतके अंगात आब होती अंगात ही हवे सरळ होत नाही तर हतात माझंही भयंकर मराठा समाज यावेळेस गावागावात बैठका घेऊन मराठा समाजाच्या मराठा सेवका होती राज्यभरातल्या सगळ्या ज्यांच्या खंडवरती जबाबदारी यावी मी जाणार आहे मी पण घेणार आहे पण जितके शक्य होईल ते होईल हो। पूर्वीसारखं मी दिवस सलग नाही तर मी जाऊन बघितलं गावची गाव जसाला तशी मी आता जातो आहे ना आम्ही गाव खेळ्यातले सगळे मराठी जसाला तसे आलतच नाही ते डायरेक्ट म्हणजे होत नाही लढण निवडणूक आमकायद्याने घेतले संपला विषय आपला काय धंदा नाही माहिती आपल्याला आरक्षण पाहिजे राजकारण आपला धांदा आपल्याला आरक्षण पाहिजे आम्ही तुमच्यासोबत गावोबा जातो तेव्हा फुल लोक आहेत आपला मीडिया सुद्धा बांधत सगळे साक्षर आहेत तेही दाखवू देत जशाला तसे फुल लोक आहेत जे आमच्या गरीबाच्या एकजुटीवर आली होती काही न म्हणून नाही एखाद्या वेळेस नाराज आहेत वाटते त्याला काही सापडलं आपल्याकडे सापडत नसते जातीला सापडलं पाहिजे तोला सापडायसाठी नाही एकजुट असं नाही मोदी एखाद्या वेळेस वाटतय तसं काही जण बचा सगळे नाही काही जण मात्र आता दिसणार नाही वाटत बैठका घेत आणि गेली कारण मराठा समाजाचं हे लक्षात येणार आहे घेऊ नाही म्हणजे आपल्या हिंदू राजकारण साधायचं ते आता कळून ते तुमच्या विरोधात बोलते नाही जे येणार नाही ते नाही येणार नाही ते तरी विरोधात बोलत नाही आणि बोलणार की नाही कारण त्यांना काय वाटत नाही माझ्या समाजाचं वाटतं हा ज्याला पक्षाचा स्वार्थ नाही त्याला पक्ष कोण काही साधायचं कम कमली काढा काळी दुकानदाऱ्या हे बोलू शकतात त्याला जात मोठी नाही पक्ष आणि पक्षाचा नेता मोठा आहे त्याला काही मिळायचं असेल त्यांच्याकडून पुढं तो मात्र बोलू शकतो पण शक्यतो मराठ्यांचा रक्त मराठ्यांच्या विरोधात बोलणारच नाही सामान्य मराठा था थांब आहे पण आता काही असू शकतं स्वार्थासाठी रक्तावर सुद्धा उलटू शकते असू शकतात ते काय बाकी मनात काय सांगू शकत नाही पण शक्यतो जे आमची कोटीचा फायदा राजकारणात उचलायसाठी आले होते ते जर नाही आले पुन्हा त्याच्यात तर बोलणार नाही कारण त्यांना मराठ्यांची जाम आहे अशीच ती पण होती मराठ्यांचे रक्त मराठ्यावर उलटू शकत नाही आणि उड्डाणार रक्त हे मराठ्यांचं असू शकत असं की सात दिवस सात वेळा तुम्ही उपोषण केलं अनेक दिवस उपोषण केलं हे सात दिवसात सात वे, सात वेळाचं उपोषण अनेक दिवसाचं उपोषण आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ याकडे कसं बघता तुम्ही या सगळ्यांना पूर्वी व्हायला पाहिजे हां आता पूर्वी व्हायला पाहिजे आता पुढे व्हायला पाहिजे हे आता पुढे व्हायला पाहिजे कारण आमचं सामान सुद्धा काहीच नाही आम्ही काय आम्ही असेल करा सुधार माहिती रंगील जेवलेलंच नाही आता ते डोकं ते लावायचं नाही एकाही पोरा राज्यातला बोट नाही लागला पाहिजे एकाही पोराला बोट नाही लागला पाहिजे राज्यातल्या मराठी